नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये मँगो मिल्कशेकची रेसिपी पाहणार आहोत. तर अतिशय सोप्या पद्धतीने आवडल्यास नक्की लाईक अँड शेअर करा. तर इथे पाहू शकता अतिशय क्रीमी असे हे मँगो मिल्कशेक बनलेले आहे. तर रेसिपी नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक पिकलेला आंबा घेतलेला आहे. तसे इथे साखर घ्यायची चवीनुसार, एक ग्लास थंडगार दूध, तसेच वेलची पावडर घेतले अर्धा लहान चमचा. सुरुवातीला आंबा स्वच्छ धुवून आपल्याला इथे घ्यायचा आहे. इथे जर तुमच्याकडे आंबा नसून जर प्युरी असेल तर की म्हणजे पल्प तो वापरला तरी चालेल. हा आपल्याला पूर्ण आंबा लागणार नाही, तर कारण इथं आपण एक ग्लास मिल्कशेक बनवणार आहोत. तर यासाठी दोन ते तीन चमचे आंब्याची प्युरी घेतली तरी चालेल. तर आंब्याची प्युरी छान आपण इथे काढून घेणार आहोत. तर इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचा आंबा घेतला तरीही चालेल. तर अशा प्रकारे आंबा छान कट करून ह्याची मी अशा प्रकारे पल्प काढून घेतलेला आहे. तर हा पल्प दोन ते तीन चमचे आहे. जितका तुम्हाला हा मँगो मिल्कशेक थिक करायचा आहे तेवढे तुम्ही आंब्याचे प्रमाण ठेवले तरी चालेल. तर हे एका मिक्सर भांड्यामध्ये काढून इथे वेलची पावडर घेतली अर्धा लहान चमचा. वेलची पावडर जर आवडत नसेल तर नाही घेतली तरी चालेल. इथे साखर घेतलेली आहे दीड चमचा, तीही तुमच्या आवडीनुसार घ्या. आंबा कितपत गोड आहे त्यानुसार साखरेचे प्रमाण ठरवणे. आणि एक ग्लास थंडगार दूध घेतलेले आहे. तर हे दूध गरम करून थंड करून घेतलेले आहे छान फ्रीजमध्ये. तसेच आईस क्यूब घातलेले आहे पाच ते सहा आणि मिक्सरला छान फिरवून घेणे. तर आपले हे क्रीमी असे मँगो मिल्कशेक तयार आहे. तर छान आपण हे सर्व करूया. तर हे मँगो मिल्कशेक तुम्ही तुमच्या आवडीनुसार छान सर्व करू शकता. तर हे क्रीमी असे मँगो मिल्कशेक तयार झाल्यानंतर छान पिस्त्याच्या कापाने व तसेच मँगोचे काही चंक्स टाकून सर्व करत आहे. तर ही नक्की मँगो मिल्कशेक एकदा ट्राय करा आणि तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. आणि अशा साध्या सोप्या रेसिपीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, फ्री आहे. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.